नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, janun Gheuya Kayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर एखाद्या हिंदू स्त्रीने तिचा पती वारल्यानंतर जर तिने वडिलोपार्जित म्हणजे तिच्या पतीच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीचं हस्तांतरण केलं तर त्याचे काय परिणाम होतील किंवा त्या हिंदू विधवा स्त्रीला ती प्रॉपर्टी हस्तांतरण करण्याचा कायद्याने अधिकार आहे का, या संदर्भात कायदेशीर तरतूद कुठे आणि ती कधी आणि केव्हा वापरली जाईल या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की उतार्यावर जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला त्या मिळकतीचा किंवा त्या प्रॉपर्टीचा व्यवहार करण्याचा कायद्याने अधिकार असतो. परंतु एखाद्या वेळेस जर अशी परिस्थिती निर्माण झाली की हिंदू विधवा स्त्री असेल आणि त्या स्त्रीचा पती वारल्यानंतर जर तिने त्या प्रॉपर्टीचं हस्तांतरण करून टाकलं असेल तर अशा वेळेस त्या हिंदू स्त्रीला ती प्रॉपर्टी हस्तांतरण करण्याचा अधिकार आहे का? तर काही वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की एखाद्या व्यक्तीला त्या प्रॉपर्टीमध्ये कोणत्याही स्वरूपाचा हक्क व अधिकार नसताना देखील जर ती प्रॉपर्टी हस्तांतरित केली तर त्या व्यक्तीने ज्या व्यक्तीला ती प्रॉपर्टी हस्तांतरित केली तर त्याचे राईट, टायटल आणि इंटरेस्ट यावर काही इफेक्ट होऊ शकतो का किंवा काही परिणाम होऊ शकतो का? याच्या संदर्भात एक उदाहरणाने आपण समजून घेऊ. बी ही एची पत्नी आहे आणि ए वारल्यानंतर बीने कोणत्याही स्वरूपाचं तिचं म्युटेशन एंट्रीमध्ये किंवा सातबाऱ्यावरती कोणत्याही स्वरूपाची नोंद नसताना त्या प्रॉपर्टीचं हस्तांतरण करून टाकलं आणि ते हस्तांतरण करून टाकल्यानंतर ज्या व्यक्तीने ज्या व्यक्तीने ती प्रॉपर्टी ही खरेदी केली असेल तर त्याच्या वारसांना किंवा त्याला त्या प्रॉपर्टीचं काही हक्क, अधिकार किंवा टायटल, इंटरेस्ट हे मिळू शकतं का? या संदर्भात महत्त्वाचा मुद्दा असा की ज्यावेळेस कायद्याने तिला कुठल्याही स्वरूपाचा अधिकार न होता तर तिला ती प्रॉपर्टी हस्तांतरण कर करण्याचा किंवा ती विकण्याचा, तबदील करण्याचा कोणताही अधिकार नाही. आणि ज्यावेळेस तिला अशा स्वरूपाचा अधिकार हा नसेल त्यावेळेस ज्या व्यक्ती कोणी ज्या कोणी व्यक्तीने ती प्रॉपर्टी ही घेतली असेल तर त्याला देखील निश्चितचपणे हा अधिकार मिळू शकत नाही किंवा त्याच्या वारसांना देखील ती प्रॉपर्टी मिळण्याचा कोणताही अधिकार नसतो. अशा वेळेस ज्या व्यक्तीचे हक्क किंवा हितसंबंध त्या प्रॉपर्टीमध्ये असतील तर त्यांनी ते झालेलं बेकायदेशीर हस्तांतरण किंवा सेल डीड किंवा खरेदी खत किंवा कुठलाही रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंट केला असेल की ज्याच्याने ते प्रॉपर्टी हस्तांतरित झाली असेल तर ती रद्द करण्याची कायद्याने गरज आहे का? तर अशा वेळेस हिंदू widow rights act याच्यातील कलम दोन अन्वये असं म्हटलं आहे की हिंदू विधवा स्त्रीचा पती वारल्यानंतर जर तिचं नाव महसूल दप्तरी म्हणजे सात बारा उतारा किंवा फेरफारमध्ये कोणत्याही स्वरूपामध्ये जर तिचं नावाची नोंद केली नसेल आणि अशा परिस्थितीमध्ये जर तिने ती प्रॉपर्टी ही तब्दील केली असेल तर अशा वेळेस तिला ती प्रॉपर्टी हस्तांतरण करण्याचा कायद्याने कोणताही अधिकार नसतो. या संदर्भात महत्त्वाचं माहिती अशी की तुम्हाला जर कोणतीही प्रॉपर्टी घ्यायची असेल तर जी व्यक्ती ती प्रॉपर्टी विकत आहे तर तिचा राईट टायटल इंटरेस्ट त्या प्रॉपर्टीमध्ये आहे का, किंवा जो राईट टायटल इंटरेस्ट त्या प्रॉपर्टीमध्ये असेल तर तो तिला कसा मिळाला, त्या संदर्भातले सर्व दस्तऐवज तपासून घेतल्यानंतरच तुम्ही पुढचा हा निर्णय घेतला पाहिजे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.